तर ग्रामीण भागामध्ये रात्री 8 ते 10च्या दरम्यान प्रत्येक गावातील लोक जे आहे ते स्वतःचा घरामध्ये जे आहे ते जेवण करत असल्याचं चित्र दिसते. साधारणतः 8 ते 10च्या दरम्यान जेवण करून झोपण्याची वेळ जी आहे ती ग्रामीण भागातील लोकांची असते. मात्र सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार असा पाऊस पडतोय आणि त्या अतिवृष्टीचा फटका जो आहे सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या लगत असलेली जी गावं आहेत त्या गावाला पडत असल्याचा आपल्याला चित्र एकंदरीत दिसून येते. मी सध्या तिऱ्हे गावामध्ये जे स्थलांतरित केलेली लोकं आहेत त्यांच्या ठिकाणी जे राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आहे. खरं तर अत्यंत आपला संसार जो आहे तो पूर्णतः त्या पाण्याखाली गेल्यानंतरनं आपण या ठिकाणी स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
पाण्यात भिजून गेलो.
कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
ज्या अर्थी 2019-20 ज्यावेळेस महापूर आला होता त्याच्यापेक्षा खूप भयंकर परिस्थिती आहे सध्या शिवनी गावामध्ये. माझं साधारण शिवनी गावातून जे सीना नदी आहे त्या घरापासून 300 मीटर अंतरावर माझं घर आहे. त्या दरम्यान माझ्या घरात सध्या असं वर्तवण्यात येत आहे की 3 ते 4 फूट पाणी सध्या आहे घरामध्ये.
तुम्ही सगळं संपूर्ण घर सोडून या ठिकाणी आलेला आहात.
हो,
काय सगळं संसार उपयोगी वस्तू,
सर्व संसार उपयोगी वस्तू, मी महासेवा केंद्र चालक आहे. माझे सर्व साहित्य म्हणजे कॉम्प्युटर, CPU वगैरे काय असेल ते आहे त्या परिस्थितीमध्ये ठेवून, कारण माझी 1-1.5 महिन्याची मुलगी आहे, तिला मी घेऊन येण्यापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं समजत नव्हतं.
सगळं घेतलं पाणी.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर एखाद्या किती महिन्याची मुलं,
1.25 महिन्याची मुलगी आहे माझी.
1.25 महिन्याच्या चिमुकलीला घेऊन संपूर्ण परिवार जे आहे ते या ठिकाणी आल्याचं चित्र आपल्याला दिसून येते.
हो हो.
खरं तर अनेक परिवार जे आहेत ते शिवनी असेल, तिरेगाव असेल, त्या ठिकाणाची परिसरातील संपूर्ण गावकरी जे आहेत ते या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. खरं तर यांना जे आहे ती ही व्यवस्था करत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. अजून काही मावशींशी संवाद साधूयात. मावशी, कोणत्या गावचा आहात आणि काय सांगाल?
शिवणी
शिवनी. संपूर्ण आपला संसार जो आहे तो त्या ठिकाणी सोडून आलेला आहे.
आमच्या
त्या ठिकाणी जेवण कशा प्रकारे आहे, काय काय सांगाल?
सोडून आलेलं आहे
दररोज 8 ते 10च्या दरम्यान जेवण होत असतं, पण इथं काय होत, कशी?
जेवण. काय व्यवस्था करायला लागले ते उपास आमचं 9-10 दिवसाचं आम्ही करतो फराळ. आमचं घरदार सगळं नुकसान झालं. मी येऊन इथं बसलो इथं आम्ही. आमच्या हालत बेकार आहे. तुम्ही काय ठरवता ते बघा बाबा.
घरातला संपूर्ण संसार जो आहे,
पासून अंगावरचे कपडेशी आलो आम्ही, अंगावरचे कपडेशी आलो आम्ही. आम्हाला आंघोळ पाणी सुद्धा नाही. कपडे आमचे सगळे घरात पाणी बेफाम वाढायला लागले. आम्ही आलो.
आमचे लय हाल बेकार झाले.
किती किती आहे परिवारातले, किती लोक आले?
परिवारातले आम्ही आमच्या शिवणीचे म्हटलं तर आम्ही 100 लोक तर आलेत आम्ही.
नाही, तुमच्या घरातले एकूण?
माझ्या घरातले मी एकटी झाले आणि बाकीचे सगळे माझे जाव आहेत सगळे.
काय म्हणलो?
त्यांनी एकटाच आहे त्या. हा, माझे दोन पोर आहेत ते, एका मुलाला चार लेकर आहेत ते, एकाला दोन आहे ते. हा, पाणी जास्त वाढाल म्हणून आलाव काल आम्ही इथं. हा, व्यवस्था चांगली भरपूर आहे. हा, चांगले होय आहे.
जी आपण ज्या घरामध्ये राहत असतो तशा प्रकारे आहे का?
ते सगळं आमचा संसार सोडून आलो आम्ही. मला दोन मुलं आणि तीन मुली, मुली का दिल्या घरी आहेत, दोन मुलं, 11 नातू आहेत. आता ते लेकरं माझी तिथे रडत बसले, तर आता येणार म्हणलं. मी म्हणलं मी इथे येऊन बसले, म्हणलं बाबा तुम्ही या, काय करायचं?
चिंता पडली आहे त्यांना.
हो, मग लेकरं माझे रडायला लागले ते. आमच्या कुठं घरात ज्वारी धान्य हे सगळं टाकून आले, भिजून गेले सगळं आमच्या घरात पाणी. काय करायचं, जीव जगवायचं म्हणून तुम्ही आणले तर ठीक आहे म्हणलं, आम्ही सोडून आलो सगळं.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर जे अन्नधान्य आहे ते देखील या ठिकाणी सोडून आल्याची भावना जी आहे ती व्यक्त करतायत. आजी, कुठून आलात? शिवणीवरून. किती जणांचा परिवार आहे तुमचा?
आमचे दोघी सुना, दोन पोरं, दोघी नाती, दोन
सगळं घरदार सोडून आला तिथे?
सोडून आला घरदार.
सगळा संसार.
सगळा संसार पाण्यात गेला. काय करायचं?
सगळा गेला.
हा, सगळं घरात पाणीच आहे.
त्याच्या अगोदर असा पाऊस पडला होता का?
हा, मागल्या 5 वर्षात झालं की असं.
त्यावेळेस पण असं झालं होतं?
असंच झालं तसं त्यावेळेस पण. काय करायचं?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर या ठिकाणी संपूर्ण शिवणे असेल, तिऱ्हे असेल, या गावातील जे गावकरी आहेत त्या ठिकाणी आल्याचं चित्र दिसतंय. खरं तर या लोकांना जे आहे ते घरामध्ये पाणी शिरल्यानं त्यांची जेवणाची व्यवस्था जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच त्या सर्व लोकांनी जे आहे तो आपला रात्रीचा आहार जो आहे तो घेतल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. एकंदरीत संपूर्ण संसार सोडून आल्यानंतरनं नेमकी भावना काय असते हे आपण जाणून घेऊयात. संपूर्ण घरादारामध्ये पाणी शिरलेलं आहे. एकंदरीत विदारक असे चित्र दिसतंय. अत्यंत संपूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. काय सांगा?
काय पूर्ण नदीचं पाणी घरामध्ये शिरल्यामुळे आम्हाला इथं स्थलांतरित केले. दिलीप माने मालक आदरणीय भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली इथं आम्ही आलो.
सगळा संसार सोडून आल्यानंतर काय वाटतं?
काय वाटतं, डोळ्याला पाणी आलं साहेब. अशी परिस्थिती आमची सध्या. आता आता आमचे अजून लोक आलेले आहेत, तिथे यायला लागलेत. होटीनं लोक बाहेर काढण्याचं काम चालू आहे सध्या शिवणे गावामध्ये.
आपण पाहू शकतो की या संपूर्ण बाबांच्या डोळ्यामध्ये जे आहे ते अश्रू जे आहे ते अनावर होत असल्याचं चित्र दिसते. खरं तर स्वतःच्या घराचा संसार जो आहे तो सोडून आल्यानंतर जी भावना जी आहे ती प्रत्येकाच्या मनामध्ये अशाच येत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये जे आहे ते अशीच परिस्थिती आहे. नेमकं संपूर्ण स्वतःच्या संपूर्ण संसार जो आहे तो सोडून आल्यानंतरनं प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या आहे ते अत्यंत वेदनादायक भावना ज्या आहेत त्या येत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, पुढारी न्यूज, तिऱ्हे, सोलापूर.